खान्देश स्पेशल. आज मी तुम्हाला कडन्याची भाकर आणि ठेचा, अर्धा किलो उडीद आणि दीड किलो ज्वारी घेतलेली आहे, अगदी पांढरी शुभ्र. आणि चक्कीमध्ये जाऊन छान असं जाडसर पीठ तयार करून दळून घ्यायचं. मी परात घेतलेली आहे आणि परातमध्ये एक ते दीड चमचा पीठ घेऊन घ्यायचं. तर ही भाकर खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. विशेष म्हणजे कडन्याची भाकर आणि ठेचा. आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ छान असं टाकायचं जेणेकरून भाकर ही अलोणी किंवा खारटसुद्धा होणार नाही, अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर परत कोरडंच पीठ हे एकत्र करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. तर तुम्हाला कडण्याची भाकर आणि ठेचा ही recipe कशी वाटेल हे सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. तर तुम्हाला जितके पाणी लागेल तेवढे तुम्ही या कण कडण्याच्या पिठामध्ये पाणी वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता माझा गोळा छान असा तयार झालेला आहे. तर याला मी पाच मिनटं मुरू देणार आहे. गॅस पेटून घेणार आहेत आणि त्यावरती मी तवा ठेवून घेत घेतलेला आहे आणि मी ट मी ठेचा करण्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत. छान ताप तवासुद्धा तापलेला आहे. मिरच्या मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि तव्यावरती भाजून घेणार आहे. जेवढ्या मिरच्या छान भाजेल तेवढ्या आपला ठेचासुद्धा छान होतो. तर सराट्याने त्याला छान असं परतून घ्यायचा मिरच्याला आणि थोडं तेलसुद्धा टाकून घ्यायचं. तेल टाकल्याने मिरच्या छान अशा भाजल्या जातात. तर अर्ध्या मिरच्या भाजून घ्यायच्या नंतरच तेल टाकायचं. अशा पद्धतीने ठेचा केला तर छान लागतो खाण्यासाठी. आणि मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. मी एका ताटात काढून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त. मिरच्या तिखट असेल तर जास्त, फिक्या असेल तर कमी. तर शेंगदाणेसुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. तर शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेले आहेत आणि मी त्यावरती लसूण घेतलेला आहे. एक कांदा पूर्ण घेतलेला आहे मी, तो सुद्धा छान असा भाजून घ्यायचा तव्यावरती. तर तव्यावरती लसूण भाजल्याने ठेचासुद्धा छान लागतो. तर लसणाच्या काप कापोळ्यासुद्धा छान भाजलेल्या आहेत. तर मी खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये मी ही नुसती मिरची टाकून घेतलेली आहे. तर जोवर मिरची गरम असते तोवर छान अशी ठे खलबत्त्यामध्ये कुटली गेलेली असते. आणि त्याचबरोबर मिरचीसुद्धा छान अशी मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. आणि नंतर मी लसणाच्या कापोया टाकून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी कुटून घेतल्या. त्याचबरोबर मी नंतर शेंगदाणे टाकून घेतले आणि थोडं शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
आणि नंतर परत त्याला मुसलीने थोडंसं परत खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. तर ठेचा हा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटेल असा ठेचा तयार झालेला आहे. तर खलबत्त्यामध्ये किंवा बडगीमध्ये कुटलेला ठेचा छान लागतो खाण्यासाठी. त्याचबरोबर कडण्याच्या पीठसुद्धा छान असं मळून झालेलं आहे. ते सुद्धा छान मी पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी तुम्हाला भाकर तयार करून दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही गोळा तयार करून घ्यायचा आणि हातावरती चानकी तयार करून घ्यायची आणि थोडीशी चानकी तयार झाल्या मी चानकी हातावरती थोडीशी करून घेतलेली आहे आणि परातमध्ये मी थोडं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर पीठ टाकल्यानंतर भाकरी छान अशी थापून थापून घ्यायची, जेणेकरून ही हाताला चिकटणार नाही, त्यासाठी थोडं पीठ लावून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता छान अशी गोलसर भाकर थापलेली आहे. तर तवासुद्धा छान असा तापलेला आहे. तर तवा तापल्यानंतर भाकरसुद्धा छान अशी भाजून जाते. त्याचबरोबर भाकर टाकल्यानंतर वरतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं. तर पाणी हे थंडच वापरायचं आणि जेणेकरून निश्चितच भाकरीवरती पाणी लावून घ्यायचं नाही. भाकरीवरती पाणी लावून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता भाकरी छान अशी भाजून झालेली आहेत एका साईडनं. तर मी सराट्याच्या साहाय्याने तिला मी पलटी मारून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी भाजून झालेली आहे. तर दुसरी साईडसुद्धा छान अशी झालेली आहे. तर बघा छान असा पोपळासुद्धा तयार होणार आहे. तर मी या भाकरीला गॅसवरती शेकून घेणार आहे. खरपूस अशी छान शेकल्यानंतर भाकर आणि ठेचा छान लागतो खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी सराट्याच्या साहाय्याने भाकरी शेकून घेणार आहेत. तर शक्यतो सराट्यावरती घेऊनच शेकायची, जेणेकरून हाताला चटका लागणार नाही. तर बघा कशी टंब फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील कडण्याची भाकर करून बघा आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागते. भाकर तयार आहेत खाण्यासाठी. तर बघा छान असा भाकरीचा पोपळासुद्धा निघत आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल असा अशी ही भाकर तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण भाकरीचा पोपळा काढून दाखवत आहे. तर अगदी छान असा निघत आहे. तर अगदी मस्त अशी वाफसुद्धा निघत आहे. तर हाताला चटका लागेल याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर यावरती मी थोडा ठेचासुद्धा तुम्हाला टाकून दाखवत आहे. तर ठेचा म्हटला म्हणजे अगदी तोंडाला पाणी सुटते. तर खानदेश पद्धतीने मी ही कडण्याची भाकर तुम्हाला करून दाखवली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता. तर ठेशावरती मी तुम्हाला तेलसुद्धा टाकून दाखवत आहे.
तर भाकरीवरती तेलसुद्धा घ्यायला विसरू नका आणि ठेच्याची ठेचा आणि कडन्याची भाकर तयार झालेली आहेत खाण्यासाठी. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.